कुस्तीचं मैदान आयोजित करण्याचे कारण आहे, पूर्वीपासून आमच्या ह्या गावात जर पैलवानांची संख्या बघितली तर अशी शंभरांनी होत होती. आता ती काय, आता ती एक दोन तीन सुद्धा नाही. म्हणून आता ही एक परंपरा कायमची टिकून राहावी या उद्देशाने मी कुस्तीचं आयोजन केलं.
तर आजकालचे विद्यार्थी शिक्षणाकडे लक्ष कमी करून कुस्ती खेळ किंवा कुठल्या इतर खेळासाठी का लक्ष करत नाहीत?
ते आजकालचे विद्यार्थी मोबाईलमध्येच व्यस्त असतात.
मग त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
त्यासाठी जे कुठे ते कुस्तीचा आखाडा म्हणा, जिम, हे असले जे जे खेळायचं साहित्य आणायचे, ते त्यांना ती वळण ते लावायचं, यासाठी आम्ही कुस्तीचा आखाडाचं आयोजन केलं.
तर हे खेळ तुम्ही आयोजन केल्यामुळं या जत पूर्व भागातील विद्यार्थी आणि अनेक खेळाडू सहभाग होतील का?
हो, होणार ना. एकाच बघून एकाच बघून एक सगळं त्यांना ते करणारच ते.
कुठून कुठून लोक येणार खेळण्यासाठी?
कोल्हापूर भागात येणार आहे, इकडं पंढरपूर, सोलापूर, कर्नाटक भागात येणार.
या खेळासाठी जतपूर्व भागात येणारे सर्व खेळासाठी खेळकर विद्यार्थी व आणि कबड्डी, खो खो इतर खेळ सामायिकमध्ये घेणारा विद्यार्थी हा कुस्तीमध्येच जास्त प्रभावी कसं होईल याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
आम्हाला ह्याची जी खंत आहे, आमच्या गावची जर मुलांची संख्या जर बघितली तर प्रत्येक प्रत्येक शाळेत जाईल त्या मुलांचा कबड्डीत नंबर, कुस्तीत नंबर, रनिंगमध्ये नंबर, सगळीकडे नंबर असते. परंतु पुढं जशी जशी मुलं मोठी होईल तशी त्यांना वळण, वाईट वळण लागते. वाईट वळण लागल्यामुळे ह्या कुस्ती क्षेत्रात किंवा ह्या क्षेत्रात वळत नाही. आणि जर कुस्तीचा आखाडा आयोजन करण्याचं कारण एकच आहे, कुस्तीचा आखाडा केल्यानंतर ती बघून त्या मुलांनी ती व्यायाम करावं, शरीर आपलं सुदृढ ठेवावं. जर शरीर व्यायाम केल्यानंतर ते कुठे त्यांना रोग होत नाही, ह्या सगळ्या गोष्टी होत असतील.
याचा कुस्तीचा नेमका फायदा होईल खेळाडूसाठी. ओके, धन्यवाद.